पुढच्या बातमीकडे वळूया. एका शेतकरी दाम्पत्यानं 1 एकर शेतीमधून 5 लाखांचं उत्पन्न मिळवलंय. कसं हे उत्पन्न मिळवलंय, कोणत्या तंत्राचा वापर केलाय, पाहूयात शेतकरी दाम्पत्याची यशोगाथा सांगणारा जय महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट.
गोड रसरशीत जांभळांनी लगडणारी हिरवीगार झाडं, एकेका झाडाला लागलेली जवळपास क्विंटलभर जांभळं, जांभळं गोळा करण्यासाठीची लगबग आणि जांभळांनी भरलेले क्रेट. छत्रपती संभाजीनगरच्या पाचोडमधील अशोक आणि रंजना डोईफोडे या शेतकरी दाम्पत्याच्या कष्टाचं हे फळ आहे. याच कष्टामुळं फक्त 1 एकर शेतीमधून या दाम्पत्यानं जवळपास 5 लाखांचं उत्पन्न मिळवलंय. मोसंबी बागेचं प्रचंड नुकसान झाल्यानंतरही हिंमत करत हे शेतकरी उभे राहिले आणि 6 वर्षांपूर्वी जांभळाची 100 रोपं लावली.
सगळ्या शेतकऱ्याला मला एकच सांगायचं, मी शेतकरी आहे, पारंपरिक शेती केली, मोसंबी लावली. पहिल्या काळात मोसंबी टिकत होती, आता टेम्परेचर उष्णता वाढली, आमच्या बाग पूर्ण गळून जायचा. 4 लाख रुपये व्हायचे 5 एकरमध्ये, 3 लाख खर्च असायचा, काही उरत नव्हतं. मी म्हटलं मला शेतीच करायची नाही, आपल्याला आता जी येईन ते आपलं पोटापुरतं बस झालं. पण येणं थोडीशी जास्त हट्ट धरला की नाही नाही, आपण शेतीचं वेगळी शेती करू. आणि आमचे सानपवाडीचे महाराज आमच्या संपर्कात आले, त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि परत आम्ही जांभळीच्या काड्या आणल्या, परत त्यांच्याकडून मातृवृक्षाचे काडी आणून आम्ही ती फळधारणा केली.
गेल्या 3 वर्षांपासून जांभळाला भरघोस बहर येतोय. त्यातून त्यांना दरवर्षी कमी खर्चात लाखोंचं उत्पन्न होत आहे. तसंच जांभळाच्या झाडांना पाणीही कमी प्रमाणात लागतं, त्यात फवारणीची गरज नाही आणि झाडांमध्ये आंतरपीक सुद्धा घेता येतं. त्यामुळे ही शेती फायद्याची असल्याचं रंजना डोईफोडे यांनी सांगितलंय.
आता हे तिसरं वर्ष आहे उत्पन्नाचं. पहिल्या वर्षी आपले 35-40 कॅरेट गेले, त्याचे 80-90 हजार रुपये झाले. मागच्या वर्षी चांगले 100 कॅरेट गेले आणि 100 कॅरेटचे 1.25 लाख रुपये झाले. पण ह्या वर्षी बाग भरपूर माल आला याला जांभळीला, तर ह्या वर्षी भाव पण छान भेटला आणि बाग बी छान गेला.
जांभळाला सध्या बाजारपेठेत चांगला दर आहे. 200 रुपये किलोपर्यंतचा भाव जांभळांना मिळतोय. त्यामुळे जांभूळ शेती करण्याचा निर्णय कसा योग्य होता हे सांगताना दोघांच्याही चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय. पारंपरिक पिकांना फाटा देत मेहनतीच्या जोरावर जांभूळ लागवडीचा प्रयोग या शेतकरी दाम्पत्यानं यशस्वी करून दाखवलाय. त्यामुळे इतरही शेतकऱ्यांनी या प्रयोगशीलतेतून बरंच काही शिकण्यासारखं आहे. विजय चिडे, प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.